त्यात काही चार्जशीट आहे, त्यात काही पोलिसांची सुद्धा नावं काही जणांच्या जबाबात निष्पन्न झालेली आहेत. मग मुख्यमंत्री साहेब एका बाजूला म्हणतात की ह्यात जर पोलिसांचा सहभाग असला तर आम्ही त्याला निलंबित नाही बडतर्फ करणार. मग ज्यांची पोलिसांची नावं चार्जशीटमध्ये आलेत, काही अधिकारी असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील, त्याच्यावर काय कारवाई केली आपल्या पोलिसांनी, धाराशिवच्या पोलिसांनी काय कारवाई केली ह्याचं आजपर्यंत तुम्हालाही माहीत नाही ना आम्हालाही माहीत नाही. कारण जे जर ज्यांचं काम आहे रक्षण करायचं हे जर तिथं हे करत असतील आणि त्याचा काही ठिकाणी उल्लेख आलाय, पण पोलिसांनी आतापर्यंत त्याच्यावर काही कुठल्याही पोलिसावर कारवाई झाली नाही. ह्याचं उत्तर सुद्धा धाराशिवच्या पोलिसांनी देणं गरजेचं आहे. आणि बरेच आरोपी असे आहेत की त्यांच्या जबाबात नावं आलेत. मग काही लोक तुम्हाला म्हणजे काही लोकांना जाणीवपूर्वक अडकवायचं, काही लोकांना जाणीवपूर्वक सोडून द्यायचं, असं का? सगळ्यांना सारखा न्याय लावला पाहिजे हे आमचं मत आहे. त्यामुळं ह्या बाबतीत सुद्धा काही जे चार्जशीट जबाबात नाव आले, चार्जशीटमध्ये जे जबाब आहेत जोडलेले त्यांनी, ते आम्ही जे बोलतोय ते आम्ही मनाचं काहीच बोलत नाही. पोलिसांनी जे चार्जशीट कोर्टात दाखल केलेलं आहे त्याची आम्ही नक्कल काढून त्याचा त्याच्यावर थोडा अभ्यास करूनच हे बोलतोय. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत खासदार साहेबांनी सांगितलेल्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याबाबत पोलिसांच्या भूमिकेबाबत कुठेतरी साशंकता सगळ्यांमध्येच निर्माण झालेली आहे. त्यामुळं कोणाचं प्रेशर खाली आहे का जाणीवपूर्वक पोलीस करतात, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री आपल्या राज्याचे गृहमंत्री यांना भेटणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहेत, हे आम्हाला आजच्या प्रसंगी आम्हाला सांगायचं. लपवायचं काय कारण नाही ना, स्टेटमेंट सगळं जोडायचं आणि त्याच्या मुळापर्यंत जायचं असलं, अतुल अग्रवालला या स्टेटमेंटमध्ये असं आहे की दोन हजार सतरापासनं ती गोळे फॅमिली त्या अतुल अग्रवालकडनं ड्रग्ज खरेदी करत होती. मग अतुल अग्रवालचा फोन त्या जबाबाजूला आजही चालू आहे. मग पोलीस त्याच्यापर्यंत मुळापर्यंत मुळासकट उकडावं लागेल ना. तुम्हाला जर सिंडिकेट उकडायचं असेल त्यांना का सोडून दिले? कुणाचा दबाव आहे का? का तुम्हाला ठरा तपासाला मर्यादा घालून दिली, तुम्ही व संतोष खोतपर्यंत किंवा वैभव गोळेपर्यंत जायचं, पुढे जायचं नाही. मूळ कुठून आहे? मूळ मुळासकट उकडून काढलं पाहिजे नाही. ह्याच्या दृष्टीनं तपास आपल्या धाराशिव पोलिसांनी का केला नाही? का सक्षम नाही ते त्या तो तपास करायला? तसं असलं त्यांनी दुसऱ्या यंत्रणेकडे आपण विनंती करू सरकारला दुसऱ्या यंत्रणेकडे तपास द्या. ह्यांना काय अडचणी आहेत का तपास करायला? मुळापर्यंत जायला काय अडचणी आहेत? का जिथून ड्रग्ज येतंय तिथपर्यंत गेलं तरच हे कुठं थांबल ना. आज ह्यांच्या मार्फत दिलं, उद्या दुसऱ्याच्या मार्फत सप्लाय करतील ते, पण त्या माणसाला जर काहीच होत नसेल, मुळापर्यंत जर गेलो नाही आपण तर त्याचा उपयोग काय ह्या तपास करण्याचा?
कुठली यंत्रणा सक्षम वाटते तपास?
ते एन डी पी एस असेल, मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर ह्या गोष्टी घालणार आहेत, त्यांना हे सगळे पुरावे दाखवणार आहेत आमच्या ज्या निदर्शनास आले. त्यानंतर मुख्यमंत्री साहेब नक्कीच ह्यात काहीतरी योग्य मार्ग काढतील आणि मुळासकट हे उकडून काढतील असं आम्हाला वाटतं.
कधी भेटताय?
आम्ही त्यांची वेळ घेऊन पुढच्या आठवड्यात भेटणार आहे.
कैलास दादा, तुम्ही आता मगाशी बोलताना सांगितलं की पोलिसांचा सहभाग आहे याच्यामध्ये. चार्जशीट आम्ही पाहिलेलं नाही म्हणून विचारतो, चार्जशीटमध्ये किती पोलिसांचा सहभाग आहे?
आम्हाला जे पानं भरपूर आहेत, आम्हाला एका पोलिसाचा उल्लेख असलेलं जबाब त्यात दिसला, पण एखाद्या आरोपी जबाबही खरं मानू नका, पण त्या दृष्टीने तपास केला का, त्यापर्यंत तुम्ही गेलात का तपासापर्यंत, हे पोलिसांनी सांगणं गरजेचं आहे ना.
आणि हां,
तो पोलीस कर्मचारी की अधिकारी?
याच्यात मी कर्मचारी वाटतो.
अध्यक्षांना सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला. त्याच्यावर विधानसभा अध्यक्षांनी काही कारवाई काही झालंय का पुढं?
त्याच्या बाबतीत त्यावेळेस कॅ कॅबिनेट मंत्र्यांनी सभागृहात सांगितलं होतं की या प्रकरणाची चौकशी करून त्या दिवशी ती मांडतील चौकशी काय झाली, कारण विधान भवनाची प्रॉपर्टी होती ती, मग ते तिथं सादर होण्याच्या आधीच कशी लीक झाली याबाबत मी तिथं मांडला होता विषय. चौकशी करून पुढच्या अधिवेशनात मांडतील, त्याची माहिती घेऊन तुम्हाला कळून जाईल काय.
मी
आता ह्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर ही जी चार्जशीट दाखल झाली आहे त्याच्यात काय बदल अपेक्षित आहे तुम्हाला आणि काय होईल?
सखोल तपास व्हावा आणि निपक्षपातीपणे कुणाला अडकवायचं किंवा वाचवायचं अशा पद्धतीने तपास झाला नाही पाहिजे. जो काय तो सरळ मार्गी तपास व्हावा आणि ज्यात जे दोषी आहेत कुणी का असलं तरी त्यांच्यावर कारवाई, आणि कितीही मोठा असला म्हणजे ती अतुल अग्रवालच्या पुढची कुठलीही लिंक असली तिथपर्यंत पोलिसांनी जावं आणि मुळासकट हे ड्रग्सचं रॅकेट उकरून टाकावं, हीच आमची मुख्यमंत्र्यांना मागणी.
म्हणजे आता ही दाखल केलेलं जी चार्जशीट आहे त्याच्यावर तुमचे आक्षेप आहेत ना, त्याच्यात पण तुमचे काय
ते नंतर पूर्वनी तपास करतील ना,
हा
अजून पुरवणी चार्जशीट दाखल करता येईल ना पोलिसांना?
पूर्वनी चार्जशीट करतील ना, येतं ना करता.
आम्ही ती ती म्हणतोय.
आमचं म्हणणं आहे की चांगला तपास, म्हणजे अजून व्यवस्थित तपास व्हावा. मुख्यमंत्र्यांना भेटून आम्ही त्यांना हे निर्देश गोष्टी द्या, त्यांना वाटलं हे पोलीस करतील तर त्यांच्याकडून करून घेतील, नाही यंत्रणा बदलतील.
नाही, पण जे आरोपी फरार आहेत सध्या त्या संदर्भात काय म्हणजे नेमकी काय मागणी करणार सीएम कडे वगैरे?
नाही, आरोपी फरार म्हणजे सध्या
त्यांची संपत्ती जप्त करावी किंवा काय मोका मोकोका लावा वगैरे असं.
नाही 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 यात कसं आहे, आता आपण बघतोय की आरोपीची अटकपूर्व जामीन व्हावी ह्याची पोलीस वाट बघतात का,
मकोकाच एक माग मागणी आहे त्यांची.
हा हा.
हा प्रश्न आहे आमचा. ह्याचा सट्टा, I P एलचा सट्टा, I P L सट्टा, मटका, ड्रग्ज.
दादा दुस दादा दुसरा एक विषय आहे. राणादादांचं म्हणणं असं आहे की ते ठोस माहिती देतात, आरोपींना पकडून देतात, तर तुम्ही फक्त दोघं जण आरोप करता आणि बडबड करता, काही तुमच्याकडं ठोस माहिती नसते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.